महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पिशेवाडी निमगाव फाटी विजोरी आयोजित भव्य दिव्य एक आदर एक बैल मैदान मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रथम एकावन्न, तृतीय एकतीस, तृतीय एकवीस, चतुर्थ पंधरा, पाचवा अकरा, सहावा सात आणि सातवा पाच. पालखी मैदान शेजारी निमगाव फाटी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. एकोणतीस एप्रिल आदत बैल मैदान सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. सोडा हा आता राखीव राहिलेले. होय कार्लोस पैलवान बाहेर पाठवा. हो गावाले इकडे स्टेजच्या समोर जाऊन राखीव तासातनं. कार्लोस पैलवान कोणी आला तर बाहेरनं पाठवा इकडून, तिकडून एक राखीव, इकडून एक राखीव, बाहेरनं पाठवा, कोण पण येऊ द्या. आता वळवा सोमाकडे क्रमांक सहा वळवायचा आहे. सहा ते पंधरा खाली आहे. सोळा ते पंचवीस चे बैलगाडी मालक आता वेळ लावायचं नाही, गाड्या झुपून सज्ज राहायचं. सोळा ते पंचवीस आपण तयारी लागा. त्याचबरोबर मौजे कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा, एकोणीस एप्रिलला ओपनचा भव्य दिव्य मैदान आहे. प्रथम एकावन्न, तृतीय एकतीस, तृतीय एकवीस, चतुर्थ अकरा, पंचम सात, सहावा सात आणि सातवा पाच. मौजे कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा, एकोणीस एप्रिलला ओपनचा भव्य दिव्य मैदान सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी दोन वारुगड केसरी दोन हजार पंचवीस मौजे वारुगड तालुका माण जिल्हा सातारा ओपनचा भव्य दिव्य मैदान आहे एकवीस एप्रिलला. प्रथम एकाहत्तर, तृतीय एकावन्न, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम अकरा, सहावा सात आणि सातवा सात. मौजे वारुगड तालुका माण जिल्हा सातारा एकवीस एप्रिलला ओपनचा भव्य दिव्य मैदान सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
हॅलो, फक्की कमी आहे.
अकरा तारखेला मौजे पळशी तालुका माण जिल्हा सातारा आदत बैल मैदान आहे.
अभिजित बागल, फक्की फक्की
या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. आजचा उद्याचा आणि परवाचा उद्याचा दिवस शेवटचा आहे.
आबा नेते.
ऑनलाईन नोंदणी करून घ्या. मौजे पळशी आदत बैल अकरा तारखेला. वळवा गट क्रमांक सहा सोडायचा आहे. त्याचबरोबर तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस मौजे तडवळे तालुका खटाव जिल्हा सातारा ओपनचा भव्य दिव्य मैदान आहे. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस मौजे निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान आहे. पंचवीस तारखेला मौजे गारवडी पोस्ट डिस्कळ तालुका खटाव जिल्हा सातारा ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. सत्तावीस तारखेला सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मौजे विसापूर तालुका खटाव जिल्हा सातारा ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस मौजे धोंडेवाडी तालुका खटाव जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान आहे माहिनी फाटीवरती. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे कारण यात्रा चालू आहेत, त्यामुळं मैदान सलग मैदान आहेत. सुटला गट क्रमांक सहा सुटला. लढत चालू आहे सहा मध्ये, लढत चालू आहे दोघात. अतिशय सुंदर आणि जगवारचं निर्विवाद वर्चस्व. साध्या हा गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जय संतोषी माता प्रसन्न सुहानी उद्धव सेठ पाटील आदई पनवेल ही गाडी विजेते विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अक्षरावर हरपळवाडी उर्फ जगवारचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
सोडा. अजून एकदम दे, एक ते पाच सोडा. सात सोडायचा आहे. सोडा. गट क्रमांक सात सोडायचा आहे. ते ठेवा आता सगळं. निकाली पंच लक्ष द्या. हो जरा माग सर, आबा कॅमेरा आहे पाठीमाग. कार्लोस पहलवान शिंदेवाडीचे बुवा आणि कातरघाटावरतली निकाली पंच आप एक एक तासावर असं थांबा. काय होतं, एक साईड तासावर असं थांबा पंचांनी, म्हणजे पब्लिक पुढे येत नाही. बुवा जरा आतल्या बाजूला थांबा की. कातरघाटावरले कुठे आहेत पंच? निकाली पंच जितू बागल, विशाल भगत. एका एका तासावर सगळ्यांनी थांबा, म्हणजे काय होतं प्रेक्षक पुढे येत नाही, तुम्हाला पण सोपं जाईल. सोडा. सात सोडायचा आहे. हो तुमचं मिटलंय का? मागच्या ट्रॉलीत जावा, जावा मागच्या ट्रॉलीत जावा. ना ना मागच्या ट्रॉलीत बघू दे निवांत, काय गडबड नाही आपल्याला. हो एक ते पाच लिहिलं का? द्याकडे झालं पळून आता, द्याकडे द्या तिथे इकडे.
ते म्हणला
सोळा सोमा सात पंधरा खाले. अय आत गेलेले पलीकडे सात नंबर तासावरती आत गेलेले. अय इकडे गुलाबी टोपी बॉबी बॉबी सावध उभं राहा. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला जेड ब्लॅक रायफल आणि डावीला पळाला सोन्या. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली अक्षय हरपळवाडीकरण, त्याबद्दल अक्षयला मालकाकडून पाचशे रुपये बक्षाला आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. अक्षय आपलं बक्षीस मालकाकडून घ्या. सोळा सात सोडायचं आहे.
चारशे चौदा बेचाळीस मध्ये पाच नंबर तासाला आहे. चारशे चौदा बेचाळीस मध्ये पाच.
जावा बेचाळ मध्ये पाच आहे. निवांत झोपा, एक झोप निघते, काय अडचण नाही. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी सुरेश पैलवान सुरेश ड्रायव्हर वर्धनगड यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सुटला गट क्रमांक सात सुटला. एक बाद दोन बाद दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर, परंतु एकट्याच निर्वाद वर्चस्व, नुसती गती असून चालत नाही, शिस्त पाहिजे. हा द्या पंच निकाल. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कवटेश्वर प्रसन्न कातरगटा ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. हो तासात पळत आलेले, अय तासात आलेले या बाहेरनं पाठीमागं आठवळाय.
सोडा गट क्रमांक आठ सोडायचा आहे. हो, राखीव तासातले थोडस अजून बाहेर न्या. सोडा. गट क्रमांक आठ सुटण्यासाठी सज्ज, निशाण सज्ज झालं. पंधरा खाले सोळा ते पंचवीस दहा गटाचे बैलगाडी मालक, ऐंशी बैलगाडी मालक गाड्या झोपून सज्ज राहायचे. सोळा ते पंचवीस सुटला. गट क्रमांक या मैदानाचा आठ सुटला. चौघात लढत आहे. घ्या पाठीमागे नऊ घ्या, नऊ लावून घ्या. तास सात नालेल्या बाहेरनं. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दुसरा बैल मैदान आहे, दुसऱ्यासाठी वेगळं व्यासपीठ आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. घ्या पाठीमागे नऊ लावून घ्या. गट क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नागोर सिद्ध प्रसन्न पारेकरवाडी कुमारी आरोही विक्रम मेटकरी पहलवान सुनील पाटील तालिंब फोंड शिराज ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली पारेकरवाडी आणि फोंड शिरस यांचा बब्या डॉन पळाला. गाडी सेमीला पात्र. घ्या नऊ घ्याला, नऊ सोडायचा आहे.
नऊ सुटतोय. घ्या गती घ्या. सोळा ते पंचवीस सज्ज झालेत का? दहा गटाचे बैलगाडी मालक अनिकेत सुतार स्टेज पशी अनिकेत सुतार. सुटला नऊ, एक बाद, तिघात लढत चालू आहे. एक तास पळतोय. गट क्रमांक नऊ चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न अविनाश फडतर रणसिंगवाडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर गाडी पळाली रणसिंगवाडीकरांची गाडी, गाडी सेमीला पात्र. हा जावा लवकर ड्रायव्हरला घेऊन जावा पडदिशी. सोन्या ड्रायव्हर जावा लवकर खाली. सोन्या ड्रायव्हर खटावकर.
मौजे येळेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. संत सद्गुरू बाळूमामा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. दिनांक लिहून घ्या, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रथम एक्कावन्न, प्रथम एकसष्ट, तृतीय एक्केचाळीस, तृतीय एकतीस, सोळा दहा.
एकसष्ट एकसष्ट एकावन्न एक्केचाळीस एकतीस वय एकतीस एकवीस एकवीस पंधरा अकरा आणि सात. मोजेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
आठ मध्ये सुंदर गाडी, सात मध्ये सुंदर, आठ मध्ये सुंदर गाडी पळाली. पारेकरवाडीकरांच्या या ठिकाणी चंदर पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पास केली बाला ड्रायव्हर नेवरीकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी बालाला पाचशेचं बक्षीस आला आणि समालोचन करताना दोनशे रुपये बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. बाला आपलं बक्षीस घेऊन जा.
मौजे येळेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
कुणालाही कधी नाराज न करणारा असा बाला ड्रायव्हर नेवरीचा. कुणी सांगितलं लगेच गाडीवर बसतो, कुणालाही नाराज करत नाही. या बैलगाडी क्षेत्राला शांत आणि संयमी जॉकी बाला ड्रायव्हर नेवरीकर. दहा सुटला. लढत चालू आहे दहा मध्ये.
मध्ये एक
सुंदर गाड्या धावतायत. कसा दुशाचा रणसंग्राम आहे. अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्विवाद वर्चस्व.
नाही हो शक्य.
पलीकडे जावा.
गट क्रमांक दहाचा निकाल आहे. दहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसेठ पिसा चोराडे पंधरा पंचावन्न ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोन्यावर खटावकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बापूसेठ पिसा चोराडे पंधरा पंचावन्न सोन्या गुरव गुरव मंडप चोराडे यांच्या ठिकाणी वादळ पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. संत सद्गुरू बाळूमामा यात्रेनिमित्त मौजे येळेवाडी तालुका माण जिल्हा सातारा एक आदत एक बैल मैदान तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रथम एकसष्ट, द्वितीय एकावन्न, तृतीय एक तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम पंधरा, सहावा अकरा आणि सातवा सात.
सदतीस दोनशे
मौजे येळेवाडी तालुका माण जिल्हा सातारा तीस एप्रिलला आदत बैल मैदान सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. सोडा अकरा सोडायचा आहे.
ठेवायला सांगतो मग ते देत तर तू स्कॅनर दे. पंपावर कॅश ठेवायला सांगतो, म्हणजे अजून किती मारणार आहेत. पहिलं पैसे जाऊ दे.
सोडा अकरा सोडा
किती म्हणलं मी? हिशोब नीट झाला.
सोडा अकरा सोडायचा आहे. सोळा ते पंचवीस जरा सोळा ते पंचवीस.